आपल्या परिसराला ज्यांच्यामुळे ओळख लाभलेली आहे असे लोकनेते, मंचावर उपस्थित असणारे राष्ट्रवादी मनसे, या संपूर्ण शहरामध्ये महाराष्ट्रातून देशातून इथे राहायला आलेले आपण सर्व सहकारी भगिनी आणि बंधूंनो, सगळ्यात आधी येणाऱ्या या लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या टप्प्यांचं मतदान झालंय, या सगळ्या टप्प्यातून 4 जूनला आपल्या हातामध्ये या लोकसभा निवडणुकीचा निकाल येणार आहे आणि या 4 जूनला होणाऱ्या निकालामध्ये अबकी बार 400 पार हा नारा आपण सर्वजण मिळून या ठिकाणी खरा करून दाखवणार आहात आणि त्यासाठी आपण सर्वजण सज्ज झालात. आपल्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. तुम्हाला सगळ्यांना यासाठी मनापासून धन्यवाद देखील देतो. खरं तर या देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींनी गेल्या 10 वर्षामध्ये जे काम केलेलं आहे, या 10 वर्षाच्या कामामध्ये सगळ्यात आधी 2014ला ते जेव्हा उभे राहिले त्यावेळेला ते फक्त गुजरात राज्याचे मुख्यमंत्री होते. पण ही व्यक्ती गुजरातचं भलं करून दाखवू शकते तर ती आमचं सुद्धा भलं करू शकते, हा एक विश्वास लोकांच्या मनामध्ये होता. आणि म्हणून त्यावेळेला म्हटलं जायचं विश्वास से उम्मीद तक, म्हणजे विश्वास आहे पण तो या ठिकाणी म्हणजे उम्मीद आहे की आहे करून दाखवतील, माफ करा, त्या उम्मीदपासून हे देशासाठी पण काहीतरी करते. एकीकडे उम्मीद से विश्वास तक आणि विश्वास से गॅरंटी तक हा आपला प्रवास, मोदीच पंतप्रधान होणार. आणि म्हणून त्यांनी ठरवलं की आता लोकसभा वगैरे भास झालं. बारामतीचा फॉर्म भरला की त्या बारामतीमध्ये बघायला सुद्धा जात नव्हता झालेला आहे आणि तो सन्मान त्यांच्यामुळे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आता अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी आणि त्याचबरोबर आपण पाहिलं गावागावांच्या मध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं महिलांच्यासाठी उज्ज्वला योजनेच्या मधून गॅस सिलेंडर दिले गेले. महिलांच्या कडं लोकांनी आशाळभूतपणानं पाहायला पाहिजे होतं, पण मोदीजींनी शब्द दिलाय तर ते पुरा करतील हा लोकांना विश्वास. खरं तर इतकी मोठी अशा पद्धतीची स्थिती होती की कोणालाही वाटलं असतं की आता याच्यामध्ये आमचा निभाव कसा लागणार. आपण करंजाडावासीय बरेचसे जण एक हॉस्पिटल निर्माण केलं, पण सरकारच्या माध्यमातून ठिकठिकाणी तुमचे मास्क, PPE kit, ventilator या ठिकाणी हॉस्पिटल्स याच्यावरती लाखो करोडोंचा खर्च व्हायला, प्रत्येक घरटी 5 किलो प्रत्येक माणशी धान्य आपल्या सगळ्यांना मिळायला सुरुवातीची गॅरंटी वाटते. मोदीजींच्या विषयीची गॅरंटी ही आमदार महेश बालदीजी यांच्याविषयीची वाटते. आणि म्हणून ज्यावेळेला आपले सरपंच चिठ्ठी देतात पाण्याच्या विषयावर बोला की सरपंचाला वाटतं की ठीक आहे, सगळे विषय, याचा अर्थ आहे 105 दशलक्ष लिटर प्रति दिवस म्हणजे 10 कोटी 50 लाख डोळ्यापुढे आणा आणि विचार करूया, अशा दोन कोचे जॉईंट MD या ठिकाणी यांच्या बरोबर घेतलेले आहेत. जेव्हा हे प्रयत्न अपुरे पडले असं वाटलं तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सोबत याच्या संदर्भातली बैठक सह्याद्री अतिथीगृह त्या ठिकाणी देखील घेतलेली आहे. आणि त्यामुळे सगळ्यात आदर्श असं पुनर्वसन झालं पाहिजे ही जिद्द देवेंद्र फडणवीस साहेबांनी मनाशी धरली आणि त्यामुळे आपल्या या सगळ्या 10च्या 10 गावं आणि त्याच्याबरोबर सगळ्या वाड्या यांचं पुनर्वसन आज होत आहे. ठीक आहे, काही अंशी विषय राहिले असतील पण एक एक करत आमदार महेश बालदी साहेब यांच्या बरोबरीनं खासदारांच्याकडं वेळोवेळी पाठपुरावा झाला आहे आणि हे सगळे आपल्या प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न मार्गी लागण्याच्यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला जातोय. आणि म्हणूनच आपल्या या विमानतळाचं पुनर्वसन हे टक्का जर झाला तर याचा अर्थ असा होतो की किमान 400 कोटी 400 लाख म्हणजे 4000 कोटी, माफ करा, 4000 कोटी रुपये या एक विमानतळ बनण्यानं देशामध्ये उद्योग वाढतील, या ठिकाणच्या नोकऱ्या वाढणार आहेत आणि या कोणाला सगळे बदलणार आहे. तर सजगपणानं, जागरूकपणानं या देशाचं सरकार हे पुढचं नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचं असेल. एक मतांनी या येणाऱ्या 13 मेला निवडून आले पाहिजेत आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज व्हा, सज्ज व्हा इतकं आवाहन या निमित्तानं करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आमदार साहेब. मला
त्या अनुषंगानं आजच्या या जाहीर सभेला ज्यांनी आता संबोधित केलं ते लोकप्रिय आमदार प्रशांत शेठ ठाकूर, या विभागाचे लोकप्रिय आमदार महेश शेठ बालदी, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी कोळी, आदरणीय अतुलजी पाटील, अरुणजी भगत, त्यांचं देखील मनस्वी आभार व्यक्त करतो. भर उन्हामध्ये आपण वेळ काढून त्यांच्या नेतृत्वाखाली रासप जानकरांच्या नेतृत्वात या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण निवडणूक आहे. गेल्या 10 वर्षामधला इतिहास जर पाहिला हटून या देशामध्ये एकाच देशामध्ये एका राज्यामध्ये दोन झेंडे वापरत होते, दोन कायदे अवलंबित केले जात होते आणि या माध्यमातून काश्मीरमध्ये गेलो तर त्या जम्मू काश्मीरमधली परिस्थिती आपण पहा, स्मार्ट सिटीची देण्याचं पर्यटनाच्या माध्यमातून देखील काम केलं. आपण एक एक राज्य काम त्यांना दिसत नाही. या देशामध्ये मी तुम्हाला सांगतो, मोदीशिवाय पंतप्रधान येणाऱ्या निवडणुकीनंतर कुणी होणार नाही. जे विरोधी पक्षाचे सगळे करून सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका पंतप्रधानांनी केली. परंतु विरोधी पक्षाचे सगळे नेते म्हणतात की संविधान बदलण्याचं काम मान्य पंतप्रधान करतात. या देशातला कुणी सत्ताधीश संविधान कधी देखील बदलू शकणार नाही, कधी देखील बदलणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं एक वरदान या देशाला आहे संविधानाच्या माध्यमातून. आणि म्हणून निवडणुकीच्या माध्यमातून जनतेमध्ये एक वेगळ्या प्रकारचं चित्र निर्माण करण्याचं काम प्रामुख्यानं विरोधी पक्ष करतोय, त्याच्यापासून देखील सावध राहिलं पाहिजे. हा देश जगाच्या पाठीवरती या भारताची मान उंचावण्याचं काम कुणी केलं असेल स्वातंत्र्यानंतर, ते माननीय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांनी केलेले. स्वातंत्र्यानंतर ज्या खेडोपाडी, ज्या आदिवासी भागामध्ये वीज पोचली नाही, लाईट पोचली नाही, पाण्याची व्यवस्था नसती आणि ती देण्याचं काम देखील केंद्र सरकारच्या योजनेच्या माध्यमातून केलंय. मावळ लोकसभा मतदारसंघातल्या अतिशय दुर्गम भागामध्ये स्वातंत्र्यानंतर लाईट पोचवण्याचं काम आपण केलंय. केंद्र सरकारच्या दीनदयाळ ग्राम ज्योती योजनेच्या जल या माध्यमातून या राज्यात प्रत्येक ग्रामीण भागामध्ये या योजनेचा लाभ होतोय. शहरी भागामध्ये अमृत बाबतीमध्ये असेल, रस्त्याच्या बाबतीमध्ये असेल, पाण्याच्या बाबतीमध्ये असेल, पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून गरीब माणसाला घर देण्याच्या बाबतीमध्ये असेल, हा सगळी निधी पोचवण्याचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून येतोय. आणि म्हणून राज्य सरकार देखील ज्याला राजकारणातली समज आहे, राजकारणातली जाण आहे आणि म्हणून त्या नेत्याकडे पाहिलं जातं, ते राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली असलेलं सरकार, जो आपल्या आयुष्यातले अनेक वर्ष राजकारणामध्ये असून रोज सकाळीपासून संध्याकाळपर्यंत जनमानसासाठी काम करणारा अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री म्हणून काम करतात. आणि म्हणून एका विचाराचं सरकार राज्यामध्ये काम करत असताना गेल्या अनेक वर्षामध्ये ज्या योजना झाल्या नाही, जे कामं झाली नाही, ती कामं करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. मी लोकसभेचा सदस्य म्हणून गेले 10 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये केलेली कामं माझ्या परिचय पत्राकडून मी तुमच्या पुढे दिलेली आहे. वेळ कमी आहे, आपण बराच वेळ थांबलेला आहे, म्हणून सगळ्या गोष्टीचा उल्लेख करणार नाही. 2-3 गोष्टीचा उल्लेख करून मी माझं भाषण संपवणार आहे. या मतदारसंघामध्ये पनवेल ते JNPTला जाणाऱ्या मार्गावरती आपण पाहिलं असेल, गेले अनेक वर्ष या अगोदरचं सरकार होतं, 4-4 5-5 तास कंटेनर थांबत होते. मान्य गडकरींच्या नेतृत्वाखाली त्यांचा रस्ता पनवेल ते JNPTला झाला. आज पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारने या परिसरात विमानतळाच्या या परिसरामध्ये, उरणच्या या भागामध्ये उद्याचं नागरीकरण होईल, मुंबईचा नागरिक त्या ठिकाणी राहायला येईल, तो त्याची दूरदृष्टी राज्य सरकार आणि केंद्र सरकारची उद्याला तुम्हाला देखील त्या माध्यमातून शेवट व्यापार, व्यवसाय, दुकान याच्या माध्यमातून देखील तोही देखील व्यवसाय वाढेल. केवळ केंद्राने नोकऱ्या देणं हा व्यवसाय नाही, केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या राज्यातील उद्योग वाढवण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उद्योगमंत्री उदयजी सामंत यांनी जवळपास जवळपास 3.25 लाख करोड रुपयाचे करार मध्यंतरीच्या कालावधीमध्ये केले आणि या राज्यामध्ये उद्योग वाढवण्याचं काम देखील केलेले आहे. महेशजी बालदेसारखा एक कर्तबगार आमदार या परिसरामध्ये आपल्याला मिळालेला आहे. टीका टिप्पणी होती त्याच्याकडे दुर्लक्ष करून मी देखील शिवसेनेमध्ये असताना महेशजी बालदेवरती होणाऱ्या टीका टिप्पणी मी देखील ऐकल्या त्या व्यासपीठावरती. मी कधी देखील मला 30 वर्ष राजकारणामध्ये झालं आणि 30 वर्ष केवळ राजकारणामध्ये झालं. मी पदावरती नगरसेवकापासून देशाच्या लोकसभेपर्यंत काम केलंय, पण मी कुणावरती देखील माझा विरोधक देखील असला तर त्याच्यावर टीका टिप्पणी काही करत नाही. ज्याला दाखवण्यासारखं काय नसतं, स्वतःचं कर्तृत्व नसतं, स्वतःचं काम नसतं, आपण केलेली कामं दाखवायला सारखी नसतात, तो मात्र टीका टिप्पणी करत राहतो. आपण केलेलं काम आहे, आपण कामाच्या रूपानं आपली ओळख आहे आणि म्हणून महेशजी बालदे आपली कामाच्या रूपानं या उरण विधानसभा मतदारसंघामध्ये ओळख आहे. 2014ला देखील महेशजींनी माझं काम केलं, युतीच्या माध्यमातून मी खासदारकीची निवडणूक लढवली. 2019ला देखील काम केलं. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये विरोधी पक्षाची भूमिका 2.5 वर्ष आम्ही सत्तेमध्ये होतो, पण विरोधातच तसा होतो, परंतु 2.5 वर्ष त्या विरोधामध्ये होतं. पण माझं किंवा महेश बालदेंचं किंवा प्रशांतजींचं कधी देखील त्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची टीका टिप्पणी होता, आमच्यामध्ये कुठला गैरसमज होत नव्हता. कारण मी स्वतःला त्या रचनेमध्ये मी ठेवलेलं आहे. ज्यांनी मला मदत केली, ज्यांच्या विचारांना आपण वाढलोय, त्या विचारांना आपण सातत्यानं राहिलं पाहिजे. आणि मी आज सकाळपासून रॅलीमध्ये होतो. त्या रॅलीमध्ये प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक विभागामध्ये गेल्यानंतर तो उत्साह कार्यकर्त्यामध्ये पाहिला. तो उत्साह तो कार्यकर्त्यामध्ये निवडणुकीचा निश्चित होता, मोदीजींच्या विषयी प्रेम निश्चित होतं, पण महेशजी बालदे तुमच्या कामाच्या रूपानं तो मतदार, तो नागरिक, तो कार्यकर्ता 40 डिग्री 42 डिग्रीमध्ये उन्हामध्ये थांबला होता. माझ्याबरोबर पुण्यावरून काही पत्रकार मित्र देखील या ठिकाणी आले आणि ते मला सांगत होते नंतर गाडीमध्ये बसल्यानंतर की 40-42 डिग्रीमध्ये तो उन्हात तापलेला कार्यकर्ता, त्याच्या चेहऱ्यावरती मी तो पाहिलंय आणि त्याचा चेहरा सांगत होता की या मतदारसंघामध्ये महेश बालदीची कामातून तुमच्याशी असलेली जवळीक, कार्यकर्त्यांना दिलेलं बळ, त्याच्यातून तुमची ओळख आहे. आणि मला 100% खात्री आहे, मला माणसाची पारख आहे आणि मी फेस रिडिंग देखील जाणतो माणसाचं. या उरण विधानसभा मतदारसंघामध्ये उद्याचा निकाल आजच लागलेला आहे असं मला वाटतंय.
लोकांच्या प्रती असलेली आपली भावना, कोण काय टीका टिप्पणी करतो याहीपेक्षा आपल्याला समाजाचं काम करायचं आहे, समाजाप्रती आस्था आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, या परिसरामध्ये ज्या ज्या समस्या आहेत, प्रशांतजी ठाकूर आणि महेशजी बालदे यांनी दिलेलं आश्वासन ते 100% पूर्ण होईल. मी लोकसभेचा सदस्य म्हणून जिथं जिथं माझी मदत लागेल ती मदत करण्याचं काम, या भागाचा प्रतिनिधी म्हणून तुम्हाला मदत करण्याचं काम करेन. परंतु राज्यामध्ये देखील एका विचाराचं सरकार आहे. केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये एका विचाराचं जर सरकार असेल तर सहजतेने ती कामं प्रश्न मार्गी लागतो. आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतर 2-3 महिन्यामध्ये विधानसभेची देखील निवडणूक होते. आपल्याला या दोन्ही निवडणुकीला सामोरं जायचं आहे. आपण सर्वजण जाणकार आहात, अनेक निवडणुका आपण जवळून पाहिलेल्या आहेत. देशामध्ये पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी हे पुन्हा एकदा पंतप्रधान होणार आहे, कुठल्या भविष्यकाराची गरज नाही. परंतु ते पंतप्रधान होत असताना आपलं मत देखील महत्त्वाचं आहे. एक एक मत महत्त्वाचं आहे. येत्या 13 मेला या परिसराचं मतदान होणार आहे. 13 मेला धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून पुन्हा एकदा देशाच्या लोकसभेमध्ये तुमचा प्रतिनिधी म्हणून पाठवण्याचं आपण काम करावं अशा प्रकारचं आवाहन करतो. उन्हाळा प्रचंड आहे, ऊन प्रचंड आहे आणि म्हणून सकाळी लवकर मतदानाला आपण बाहेर पडावं, लवकर मतदान केंद्रापर्यंत जावं. आपला आपण जात असताना आपले नातेवाईक, आपले मित्रपरिवार, आपल्या शेजारचा यांना प्रत्येक मतदाराने देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी आपल्यासाठी 17-17, 18-18, 20 तास काम करतात. त्या पंतप्रधानाचा विश्वास पुन्हा एकदा या जगाच्या पाठीवरती दाखवण्यासाठी मतदान करावं अशा प्रकारचं आवाहन करून या ठिकाणी थांब.
धन्यवाद बारणे मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतोय. आणि वडघर जिल्हा परिषदेच्या वतीनं या ठिकाणी मोठा पुष्पहार अर्पण करण्यासाठी या ठिकाणी सुभाष शेठ म्हात्रे, के म्हात्रे, प्रकाश पाटील, कर्णा शेलार, महेंद्र पाटील, सदाशिव वास्कर, रमेश पाटील, गजानन पाटील, मनोहर भोईर आणि समीर केनी या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की या ठिकाणी आपल्या या करंजाडे विभागामध्ये आपला वडघर जिल्हा परिषदच्या वतीनं या ठिकाणी मावळ लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांचे या ठिकाणी स्वागत या ठिकाणी. बोला भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. आपकी बार, आपकी बार, फिर एक बार देश का नेता कैसा हो, मावळ का खासदार कैसा हो, भारत माता की. या ठिकाणी आभार व्यक्त करण्यासाठी समीरजी केनी आपणास विनंती करतो की या ठिकाणी आपण आभार व्यक्त करावा आणि आपण सर्वांना विनंती की आपणा सर्वांची.